शेतकरी मित्रांनो, राम राम. आपल्या फार्ममधला हा बोकड भाऊला दिलेला आहे. सध्या आपण पाचोडच्या शेळ्यांच्या बाजारामध्ये शेळ्यांचा आवाज जाऊन तुमच्या लक्षात आला असेल. ज्या व्यापाऱ्याने घेतला त्यांनी दोन शब्दातच व्यवहार केला, तेही आपल्याला पटलं. आणि हा बोकड कितीला गेला, काय गेला आहे, या व्हिडिओमध्ये चर्चा करू. शेतकऱ्याची गरिबाची गाय जे म्हणतात शेळीला, ते उगाच म्हणत नाही, कारण की आता आडीनडीला आलेले बाजारात कितीतरी आपले बांधव जे आहेत, शेतकरी बांधव, ते तुम्हाला या बाजारामध्ये दिसतील. यांची ही समोरची गाडी ही तुम्ही घोडेगावला भरता का?
घोडेगाव.
हे घोडेगावला हे माल भरतात आणि हा कुर्बानीसाठी त्यांनी घेतलेला हा बोकड आहे. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करायचे, कारण सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि सबस्क्राईब करणं हे फुकट असतं, फ्री असतं. तर भाऊंची आपण ओळखही करून घेऊ. तुमच्याकडे शेळ्या असतील तर त्यांना फोन करून तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमच्या शेळ्याचा व्यवहारसुद्धा करू शकता. कारण की आमचा जो व्यवहार झालेला आहे हा दोन ते 3 मिनिटामध्ये झालेला व्यवहार आणि त्यामुळंच म्हणलं एक व्हिडिओ टाकायला हरकत नाही आहे. तर भाऊ, आपलं नाव गाव सांगा.
कल्याण दामोदर इके, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
मोबाईल नंबर सांगा.
9881530953.
बरं, आता हा बोकड जो घेतलाय तुम्ही, ह्या बोकडात पाहिल्या पाहिल्या 2 मिनिटात आपला सौदाही झाला. या बोकडमध्ये विशेषतः काय वाटली आणि किती रुपयाला घेतला, विशेष काय?
नाही, दिसायला सुंदर आहे आणि वजन पण आहे त्या बकराला तेवढं, त्यामुळं मग आता पसंत होणं साहजिकच आहे.
साहजिक.
हो.
बरं, हा बोकड 80 किलो वजनाचा, हा जो बोकड आहे हा 80 किलो वजनाचा आहे आणि हा बेरड आहे, सोजत जास्त उतरलेला आहे आणि थोडा गावरान याच्यामध्ये हे जे टिपके हे तुमच्या लक्षात येऊन जाते, पण त्याच टिपक्यामुळे त्याला सुंदरता आलेली आहे अजून, बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे.
आणि शिंग आणि त्याचं वजन याच्यामुळं त्यांना तो भरला आणि त्यांनी हा बोकड घेतला. या बोकडाची किंमत काय पडली?
आता 32,100ला बसला.
32,100. 32,100ला आपण हा त्यांना दिलेला आहे आणि विशेष करून फार कमी वेळामध्ये आमचा हा सौदा झालेला आहे, जास्त झिकझिक केलेली नाही आहे. तर भाऊ, आपण किती बाजार फिरता आणि सध्याची परिस्थिती बाजाराची काय?
आता बाजार भरपूर करतो. आता शनिवारचा शिरूर घोडनदी असतो, रविवारचा आपला पाचोडचा बाजार, सोमवारचा बडोदचा बाजार असतो औरंगाबादला, बुधवारी पाथर्डीचा असतो आणि घोडेगावला शुक्रवारचा बाजार भरतो आपण.
हे सगळे बाजार तुम्ही करता आणि हे माल भरून तुम्ही विक्री करता, हा व्यवसाय आहे बर.
4-5 बाजार, हो, बाजार करतो आपण सगळं, विक्री करतो पुण्या. हा व्यवसायचा आपला सगळा व्यापारच आपला, शेती पण आहे, व्यापार पण.
शेतकरी, शेती, व्यापारच, शेतकरी प्लस व्यापार जोडधंदा त्यांनी निवडलेला आहे आणि मला वाटतं चांगली गोष्ट आहे. तर आपल्याला जर हा 32,100ला जो बोकड गेलेला आहे, अशा ठेवणी तर तुमच्याकडे बोकड जर असतील तर कुर्बानीसाठी त्यांना संपर्क करायला हरकत नाही. त्यांचा मोबाईल नंबर परत एकदा त्यांनी सांगावा अशी विनंती करतो.
9881530953.
नक्कीच, तर तुमच्याकडे काही माल असेल तर त्यांना संपर्क करू शकता. आणि हा बोकड तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. असे आता आपल्याकडे जवळजवळ नाही म्हटलं तरी 7-8 बोकडं आपण आपल्याकडे अजून आहेत. 2 शेळ्याचा चाललेला प्रवास आता जवळजवळ 35 शेळ्यापर्यंत आलेला आहे, ते तुम्ही व्हिडिओमधून नेहमी पाहत आलेले आहात. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.